नमस्कार, हे आहे तुमच्या हक्काचं पाककृती पुस्तक म्हणजेच your recipe book. आजच्या भागात आज आपण soup चा आणखीन एक प्रकार बनवतोय, ते म्हणजे tomato soup. जेव्हा कधी आपण हॉटेलमध्ये जेवायला जातो तेव्हा मला वाटतं आवर्जून हे tomato soup ऑर्डर केलं जातं. मुलांना सुद्धा खूप आवडतं. या soup साठी वेगळं असं कोणतं साहित्य विकत आणायची सुद्धा गरज नाही. यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते पाहूयात. 3 मोठ्या आकाराचे टोमॅटो मी इथं घेतले होते. टोमॅटोचा देठाकडचा भाग मी काढून टाकलेला आहे, यातल्या बिया सुद्धा काढून घेतलेल्या आहेत आणि एका टोमॅटोमध्ये 4 भाग करून घेतले. यासोबत आपल्याला लागेल लहान आकाराचा एक कांदा, त्याचे उभे पातळ काप करून घेतले. एक छोटासा गाजरचा तुकडा, त्याचे चौकोनी तुकडे केलेले आहेत. यासोबत लागेल 1 चमचा बटर, 3 लसणाच्या पाकळ्या, 2 तमालपत्र, 1 इंच दालचिनीचा तुकडा. यासोबत लागेल 1 टीस्पून काळी मिरी पावडर, 1 टीस्पून ऑरेगॅनो आणि चवीनुसार मीठ. पाहिलं साहित्य किती अगदी मोजकंच आहे आणि घरात असणार आहे. पटकन सुरुवात करूयात. आजचं soup आपण कुकरमध्ये बनवतोय, त्यामुळे झटकेपट तयार होतं. कुकर गॅसवर गरम करत ठेवलाय, यामध्ये घेऊयात 1 टीस्पून बटर. आता हे बटर चांगलं गरम करून घेऊ. बटर हलकंसं गरम झालं, यामध्ये घालायचंय कांदा, लसणाच्या पाकळ्या, दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र. कांदा थोडासा मऊ होईपर्यंत परतून घेऊ. आता हा कांदा थोडासा परतून घेऊयात. कांदा घातल्यामुळे ना टोमॅटोचा आंबटपणा कमी व्हायला मदत होते, कारण कांदा चवीला थोडासा गोडसर असतो. यासोबत इथं आपण गाजर सुद्धा घालतोय, त्यामुळे टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होतो आणि मग नंतर वरून साखर न घालता सुद्धा soup अगदी चवीला चांगलं लागतं. तर हे बघा, कांदा थोडासा मऊ होईपर्यंत परतून घेतला. खूप अगदी रंग बदलेपर्यंत नाही परतायचा. तर कांदा थोडासा परतून घेतल्यानंतर आता यामध्ये घालायचंय गाजर आणि टोमॅटो. आता याला एकदा परतून घेऊ. बटरमध्ये फक्त टोमॅटो मी परतून घेतले, खूप जास्त वेळ नाही, फक्त मिसळून घेतले. आता यामध्ये घालायचंय 2 चमचे पाणी, अर्धा चमचा मीठ घालूयात, थोडं मीठ नंतर घालूया. टोमॅटो थोडेसे पाण्यामध्ये मिसळून घेतल्यानंतर यावरती लगेच झाकण लावायचंय. आता गॅस मध्यम ठेवूयात आणि मध्यम आचेवरती फक्त एक शिट्टी याला करून घ्यायची, किंवा मग गॅस कमी ठेवून एक 2 ते 3 मिनिटं टोमॅटो वाफवून घेतले तरी पण चालते. खूप शिट्ट्या करू नका, नाहीतर टोमॅटो जास्त शिजले जातील. जर तुम्हाला कुकरला लावायचं नसेल तर काय करायचं, सेम प्रोसेस कढईमध्ये करा. प्लेट झाकून एक 10 मिनिटं टोमॅटो छान वाफेवरती शिजवून घ्या. अगदी टोमॅटो व्यवस्थित शिजले जातील. तर आता मी याला गॅस मध्यम ठेवलाय, एक शिट्टी फक्त करून घेऊ. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, वाफ सुद्धा चांगली शिजलेली आहे. कुकर उघडून पाहूया.
तर हे पहा, टोमॅटो अगदी मऊसूत शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये जे आपण तमालपत्र आणि दालचिनी घातलेलं आहे हे काढून घ्यायचं आणि हे उरलेलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. शक्य होईल तितकं बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची. आता मगाच्याच कुकरवरती मी इथे एक गाळण ठेवली आहे, यामध्ये तयार करून घेतलेली संपूर्ण प्युरी घालूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण अर्धा कप पाणी घातलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे आणि यामध्ये ओतायचं आहे. soup तुम्हाला किती पातळ हवं आहे त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता हे सगळं गाळून घेऊ. टोमॅटो इथं आपण सालीसहित वापरलेत, त्यामुळे टोमॅटोचं थोडंसं कसपट किंवा सालीचे छोटे छोटे तुकडे तसेच राहू शकतात, म्हणून इथं आपण याला गाळून घेतो. तुम्हाला जर नसेल गाळून घ्यायचं आहे तसंच वापरलं तरी पण चालेल. तर आता याला छान गाळून घेऊयात, म्हणजे स्मूथ असं आपलं tomato soup तयार होईल. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ, काळी मिरी पावडर, ऑरेगॅनो आणि 1 चमचा बटर. आता हे सर्व छान मिसळून घ्यायचंय. तर हे बघा, soup हे मी असं घट्टसर ठेवलेलं आहे, खूप पातळ केलेलं नाही. तर हे छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता या soup ला उकळी येण्यासाठी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करूयात आणि या गॅसवरती क्रुटॉन्स करून घेऊ. आता क्रुटॉन्स करण्यासाठी पॅनमध्ये घ्यायचे 1 चमचा बटर. आता इथं बटर गरम होतंय तोपर्यंत आपण काय करूयात, क्रुटॉन्ससाठी ब्रेडच्या स्लाइसचे तुकडे कट करून घ्यावे लागतील. तर पहिल्यांदा ब्रेड कट करून घेऊ. इथं मी 2 ब्रेड घेतलेत. हवं तर तुम्ही या ब्रेडच्या कडा काढून घेतल्या तरी पण चालतील, नाही काढल्या तरी चालतील. आता आपण याचे असेच चौकोनी तुकडे करून घेऊ. तर या पद्धतीनं याचे असे चौकोनी तुकडे करून घेतले. ब्रेडच्या कडा काढून अशा पद्धतीने तुम्ही ब्रेडचा तुकडा केला तरी चालेल किंवा या कडांसहित सुद्धा वापरू शकता. बटर गरम झाल्यानंतर यामध्ये घालूयात हे ब्रेडचे तुकडे. आता गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि याची एक बाजू चांगली व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. इथं आपण हे क्रुटॉन्स किंवा ब्रेडचे तुकडे शॅलो फ्राय करतोय, याऐवजी तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता. जर शॅलो फ्राय करत असाल ना तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि मग हे ब्रेडचे तुकडे म्हणजेच हे क्रुटॉन्स व्यवस्थित भाजून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत छान कुरकुरीत होतात. तर हे पहा, क्रुटॉन्सची एक बाजू व्यवस्थित भाजली गेलेली आहे.
आता इथे संपूर्ण क्रुटॉन्स मी परतून घेतलेले आहेत. गरज वाटली तर थोडंसं बटर कडेने सोडायचं आणि दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित अशी भाजून घेऊ. तर हे पहा, क्रुटॉनची दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित भाजली गेली. मी तुम्हाला दाखवते बघा, छान कुरकुरीत असे हे क्रुटॉन्स आपले तयार झाले. सूपला उकळी यायला सुरुवात झाली आहे आणि हे थोडंसं मला दाटसर वाटतंय, त्यामुळे काय करूयात, यामध्ये घालायचं आहे पाव कप पाणी आणि याला मिसळून घेऊ. पुन्हा एक चांगली उकळी काढूया. आता गॅस बंद करूयात आणि हे क्रुटॉन्स एका प्लेटमध्ये काढू. हे पहा, सूपला चांगली उकळी आलेली आहे. एकदा मिसळून घेऊयात. गॅस बंद करूयात आणि हे गरमागरम आपलं soup सर्व करूयात. काय सुगंध येतोय आणि तितकंच datsar झालेलं आहे. आपण यामध्ये बीट वापरलेलं नाही तरी पण रंगही अतिशय सुरेख आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर असं हे गरमागरम आपलं टोमॅटोचं soup तयार झालं. वरून फ्राय केलेले छान असे हे क्रुटॉन्स घालायचे आहेत. पिण्यासाठी अगदी तयार झालेलं आहे. थंडीमध्ये गरमागरम असं हे टोमॅटोचं soup नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून कळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.